भंडारा जिल्हाभर प्लास्टिक व पेपर कपाचा वापर होऊ नये याकरिता त्वरित नियमाची अंमलबजावणी व्हावी याकरिता नंदगोपाल फाउंडेशननी व भारतीय वैद्यकीय संघटना भंडारा यांनी निवेदन दिले. गरम चहा किंवा इतर पेयांच्या संपर्कात येऊन या कपातील प्लास्टिकपासून हजारो मायक्रोप्लास्टिक कण तयार होतात व ते मानवी रक्तावाटे अवयवात जाऊन कॅन्सरसारखे आजार करतात. हे ओळखून केंद्राने प्लास्टिक कचरा व्यवस्थापन सुधारित नियम 2021 नुसार अशा एकल वापर प्लास्टिक वस्तूंच्या साठवणूक व विक्रीवर 1 जुलै 2022 पासून बंदी घातली आहे. तरीसुद्धा ह्या वस्तूंचा सर्रास वापर सुरू आहे, जे मानवी आरोग्य व पर्यावरणाच्या दृष्टीने धोक्याचे आहे. सदर निवेदनामार्फत जिल्हाधिकाऱ्यांना नियमांची काटेकोर अंमलबजावणी करणे, नियमांचे पालन न केल्यास दंडात्मक कारवाई करणे, लोकात जागरूकता वाढवणे, माती, काच किंवा स्टील कप यासारख्या पर्यायाचा प्रचार करणे अशा मागण्या केल्या गेल्या. यावेळी नंदगोपाल फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर यशवंत लांजेवार, अनो साठवणे, नितीन डांगरे, मनीषा भांडारकर, प्रीती गोस्वामी, क्रांती ज्योतिताई, दिनेश हरडे, हेमराज ठाकरे, बाबू खान, मुजाहिद चौहान, भोजराज गौतम, मनोज लांजेवार, सुंदरलाल मेधवानी, सरीन भोयर यांच्यासह IMAचे पदाधिकारी हजर होते.
कलेक्टर ऑफिसला जो पत्र दिला आहे तो कशाबद्दल दिला आहे आणि का बरं दिला आहे सर?
आणि जिल्ह्यामध्ये कसं आहे, प्लास्टिक आणि पेपरचे कप जे आहेत ते चहासाठी किंवा इतर पेय पिण्यासाठी वापरले जातात. खरं तर याच्यावर बंदी आहे, कारण ते आरोग्याच्या आणि पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून अतिशय नुकसानदायक आहे.
बरं सर.
आणि सगळं माहिती असताना सुद्धा सगळं सर्रास सुरू आहे. तर ती बंदी जी 1 जुलै 2022 पासून आहे तिची कठोर अंमलबजावणी होत नाही आहे, तर ती व्हावी म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांना आज भेटलो आणि निवेदन दिलं.
बरं सर, आपण हे जे कार्य करताय ते कुठल्या फाउंडेशनमार्फत करताय की तुम्ही स्वतः पर्सनल लेवलवर करताय?
नाही, वैयक्तिकरित्या तर वाटतं, पण हे कार्य करण्यासाठी संघटनेची आवश्यकता आहे. नंदगोपाल फाउंडेशन आहे, IMA Bhandara आहे, तर ह्या दोन संस्थेमार्फत आम्ही निवेदन दिलं आज.
बरं, तुम्ही दिलेल्या पत्राबद्दल सरांचं काय म्हणणं होतं, कलेक्टर साहेबांचं काय म्हणणं होतं?
सर तर सकारात्मक आहे आणि त्यांना चांगलं पण वाटलं आणि कुठे ना कुठे मला असं वाटतं की त्यांच्या मनातही होतं ते. तर आता बघूया, आम्हाला विश्वास आम्ही घेऊन जातो इथे की कलेक्टर साहेब या बंदीला कारवाई सुरू होईल आणि अंमलात आणतील.
कारवाई सुरू होईल.
ठीक आहे, thank you sir.